Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दलित एकता आंदोलन युवा पँथर्सचा सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. घर बांधण्यासाठी जागा खरेदी योजना तसेच घर बांधणीसाठीच्या घरकुल योजनामध्ये असणाऱ्या विविध उणिवामुळे अनेक पात्र गरीब गरजू कुटुंबे हक्काच्या निवाऱ्यापासून वंचित राहत आहेत. घरकुलासंदर्भातील विविध योजनांचा पुनर्विचार करून सर्व गरजू पात्र कुटुंबांना लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून यामध्ये बदल करणे आवश्यक आहे. याकरिता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव गायकवाड, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील मोरे सर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष योगेश वारे सर, अनिल मोरे, जिल्हा सरचिटणीस प्रकाश वायदंडे, पलूस तालुका उपाध्यक्ष धीरज वारे, तासगाव तालुका अध्यक्ष संजय रास्ते, सोशल मीडिया प्रमुख माधुरी मोरे, महिला ब्रिगेड पोलीस तालुका अध्यक्ष आलिशा सोळवंडे, विशाल अण्णा शिंदे, पलूस तालुका संघटक साहित्य गे आदित्य गेजगे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पांडुरंग ठोंबरे, मिरज तालुका संपर्क प्रमुख गिरीश वारे, दीपमाला कांबळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जागा नसलेल्या कुटुंबांना अनुदानाऐवजी प्रशासनाने जागा उपलब्ध करून द्यावी. घरकुलासाठीचे अनुदान ग्रामीण भागात एक लाख रुपये तर शहरी भागात दोन लाख रुपयांनी वाढवण्यात यावे. घरकुल योजनेचा फेरलाभ घेण्यासाठी तीस वर्षाची अट रद्द करून वीस वर्षाची करण्यात यावी. महाराष्ट्र शासन गायरान गावठाण जागेत राहत असलेल्या कुटुंबाच्या नावावर जागेच्या नोंदी करण्यात याव्यात. पूरपट्ट्यातील कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे. या प्रमुख मागण्या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात विश्रामबागमधून करण्यात येऊन विजयनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून मागण्यांसंदर्भात तात्काळ कार्यवाही करून मागण्यांचे निवेदन राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. मोर्चात मयूर सोळवंडे, अमित जंगम, शामराव बुचडे, रोहित वायदंडे, प्रथमेश खिलारे, नवनाथ सकट, शुभम खिलारे, भैया फाळके, रवी कांबळे, मयूर खिलारे, उमेश वाकोडे, तेजस्विनी सदामते, वत्सला मोरे, बाळाबाई भोरे, वंदना सोळवंडे, विद्या पारसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
असंख्य आकड्यांना आपण आले, जेणेकरून परिस्थिती अशी आहे की देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली, पण अजून सुद्धा आम्ही आमच्या रहिवाशासाठी अजून भांडायची जाण्याची वेळ आली.
मला काय म्हणायचं आहे, ज्या ज्या योजना शासन राबवते त्या योजना राबवत असताना त्याचा सर्वे ही योग्य करतात का बघा. प्रत्येक ग्रामपंचायतीला आता यादी झाली, प्रत्येक गावामध्ये पन्नास पंच्याहत्तर घर मंजूर झालेले आहेत. घर मंजूर झाले पण त्याच्या नावावर जागा झाली. आमची ही मागणी आहे की ज्या त्या गावामध्ये गायरान आणि गावठाण असेल, गायरान आणि गावठाण असेल त्या ठिकाणी आमच्या या लोकांना तिथं वस्ती तिथं झाली पाहिजे आणि तिथं घर बांधलं. आज जे असताना आज माळवाडीसारखं उदाहरण आहे. प्रत्येक वर्षाला आपल्याला सवय झाली, पूर आला, घराला पाणी लागलं की तुम्हाला देवळात किंवा शाळेत वस्तीची मध्ये सोय करायची, पण खायला दिलं, झोपायला जागा दिली म्हणून तुमच्या आयुष्यभराचा प्रश्न मिटला का? आज अनेक गावे असे आहेत की पूर परिस्थितीमध्ये जर ते असते तर त्यांना पर्यायी जागा दिली, पर्यायी घरं बांधून दिली. तर यासाठी इथल्या ज्या तुमच्या गावच्या, तुमच्या परिसरातल्या, तुमच्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न मिटवणं गरजेचं आहे. ते मिटवू शकत नाही कारण त्या जागा त्यांना त्यांच्या संस्थेला पाहिजे आहे. यासाठी ती आपल्या लोकांना जागा दिली. या शिक्षणाच्या प्रत्येक गावामध्ये आपण लढा उभा करायचा. दलित एकता आंदोलन युवा पँथर्सचा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागात हा लढा उभा आपण करायचा आहे. प्रत्येकाने आपल्या त्या त्या भागातले नातेवाईक असेल, मित्र असेल यांना सांगून त्या त्या गावात सर्वे झाला पाहिजे. या पद्धतीने मुंबईपर्यंत आपण काम.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.